नमस्कार, मी मंगल, Mangal's Artमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी आवळा आवळा सुपारी मी कशी बनवायची ते दाखवत आहे आहे की ज्यामध्ये मी जो मसाला टाकणार आहे तो पूर्ण त्यामध्ये मुरजले जाणार आहे. तोपर्यंत खात राहाल तोपर्यंत तुम्हाला तो मसाल्याची चव तुम्हाला तुमच्या जिभेवर रेंगाळणार आहे. आणि मी तुम्हाला सांगत असतानाच माझ्या तोंडालाही सुद्धा माझ्या जिभेला सुद्धा पाणी आलेलं आहे. इतकी छान रुचकर अशी आवळा सुपारी मी बनवणार आहे. ती रेसिपी जास्त वेळ न घालवता मी लगेच तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आवळा सुपारी बनवायची आहे. तर चला तर मग किचनकडे जाऊया.
हे फ्रेश आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि छान आपण कोरडे करून घ्यायचे आहेत हे सुपारी करता. आणि एका जाळीमध्ये आपण टाकणार आहोत. आणि खराब बघा मी बाजूला काढून ठेवलेले आहे, तसं तुम्ही पण खराब झालेले बाजूला काढायचे आहेत. आणि हे आपण पाणी तापत ठेवलेलं आहे, त्या पाण्यावर आपण वाफ वाफेमध्येच उकळून घेणार आहोत. छान प्रकारे उकडले गेलेले आहे. आणि बाजूला माझी भेंडीची भाजी पण मी टाकलेली आहे, उकडूस तर भेंडीची भाजी झाली. आणि आता मी बघतीये की आवळे छान उकडले का, तर छान उकडले गेलेले आहे. इझी त्यामधून बी काढता येईल असे आपण उकडून घेतलेले आहेत. तर चला तर मग आपण याचे बी काढून घेऊया. आणि आता हे सा मसाला आपण बघूया. एक चमचा जिरे आणि तीन चमचे मी ओवा घेतला. खूप सारी अद्रकचे खांडे घेतलेले आहेत. ते
मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया आणि छान प्रकारे ग्राइंड झालेला आहे. आणि आता हे आपण एका हातानेच काढून घेणार आहेत, कारण की माझ्या हातात एका हातात मोबाईल आहे, एका हातात <laughs> जार आहे. तर मी आता जसं निघेल तसं काढलं आणि त्याच्यामध्येच बाकीचे आवळे टाकून परत पेस्ट करून घेणार आहे. तर आता पेस्ट करून घेऊया. आणि आता बघा छान प्रकारे पेस्ट झालेली आहे आणि ती पण मी काढून घेतलेली आहे. थोडा ओवा असल्यामुळे त्याचे पेस्टचा कलर चेंज झालेला दिसत असेल तुम्हाला. आणि आता दुसरे सगळे जे आहे आवळे आपण असेच थोडे थोडे टाकून आपण जारमधून फिरून घेणार आहोत, छान पेस्ट करून घेणार आहोत. थोडेफार कधी जाड राहिले असेल तर ते बाजूला करून घ्या आणि परत मिक्सरला फिरून घ्या, जेणेकरून सगळेच आवळे आपले बारीक होऊन जातील, छान पेस्ट होईल. अशा प्रकारे आपण सगळे बारीक करून घेतलेले आहे. त्यामध्ये आता चवीनुसार दोन चमचे काळं मीठ टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. काळं मीठ टाकायचंच आहे, आवर्जून टाका, छान चव येते. आणि आपण नंतर चवीनुसार मीठ टाकणार आहोत, एक चमचा मीठ साधारण. आणि छान मस्त एकदम एकजीव करून घेणार आहोत आणि छान ओढे पाडणार आहोत. आता आपण छान मिक्स झालेला आहे. आणि ताटामध्ये, कॅरीबॅगमध्ये, कॅरीबॅग असेल तुमच्याकडे, पेपर असेल त्यावरसुद्धा आपण वडे करू शकतो. मोठे मोठे करायचे आहे, मी थोडेसे बारीक केले होते, तर तुम्ही थोडे मोठे घ्या, म्हणजे वाळल्यानंतर हे छोटे होतात. तर तुम्हाला दिसेलच आता. आणि अशा पण माझ्याकडं तर पॉलिथिन नाही आहे म्हणून मी ताटामध्येच एक किलो ह्या अशा पाच ताटामध्ये झालेले आहेत.
दोन दिवसामध्ये आवळे छान वाळले, खंडक वाळलेले आहेत आणि काढायच्या वेळेस थोडासा त्रास होतो, ते चिटकून बसलेले असतात ना ते, तर छान काढून घ्यायचं आहे. आणि एका जारमध्ये, काचेच्या जारमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. स्टीलच्या भांड्यामध्ये नका ठेवू, कारण की आपल्याला जास्त काळ ठेवायचं आहे म्हणून काचेच्या भांड्यामध्येच ठेवायचं आहे. बघा, एक किलो सुपारी अशा प्रकारे झालेली आहे. खूप रुचकर आहे, पौष्टिक आहे. आवर्जून करा. कशी वाटली कमेंट करून सांगा.